तो एक भ्याड हल्ला, सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न हा केवळ न्यायव्यवस्थेचाच नव्हे तर लोकशाहीचा, संविधानाचा, देशाचा घोर अवमान आहे, शरद पवारांची संतप्त प्रतिक्रिया. एक धक्कादायक घटना समोर येते आहे. सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू असताना सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे. सुनावणी दरम्यान वकिलांकडून सरन्यायाधीशांच्या दिशेनं बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी या वकिलाला वेळीच अडवल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे. या वकिलाला जेव्हा कोर्टाबाहेर काढण्यात आलं तेव्हा तो जोरजोरात आरडाओरडा करत होता. सनातनचा अपमान सहन करणार नाही असंही तो म्हणत होता. दरम्यान सरन्यायाधीशांवर झालेल्या या हल्ल्यानंतर आता राजकीय वर्तुळातून संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. या घटनेचा निषेध करण्यात आलेला आहे. लोकशाही आणि संविधानाच्या मूल्यांना आधार मानून वादप्रतिवादातून न्याय्य भूमिकेकडे जाण्यासाठी न्यायव्यवस्था असते आणि त्याच न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेत मुख्य न्यायमूर्तींवरच अशा प्रकारे हल्ल्याचा प्रयत्न होणं हा केवळ न्यायव्यवस्थेचाच नव्हे तर लोकशाहीचा, संविधानाचा, देशाचा घोर अवमान आहे. आपल्या देशात पेरलं जाणारं विष आता संविधानाच्या सर्वोच्च संस्थांनाही जुमानत नाही, ही देशासाठी धोक्याची घटना आहे. या घटनेचा मी निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीत भारतीय लोकशाहीचे स्तंभ कमकुवत होणार नाहीत यासाठी कायम प्रयत्नशील राहण्याची ग्वाही देतो, असं शरद पवार यांनी ट्विट करत म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.